सोलापूर नगरपालिका निवडणुकीची बहुचर्चित आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबर रोजी झाली. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत ही काढण्यात आली. महापालिकेच्या एकशे दोन जागांपैकी एकावन्न जागा महिलांसाठी आरक्षित झाल्यात. दिग्गज आणि प्रस्थापित नेत्यांचे प्रभाग हे सुरक्षित राहिले आहेत. यामध्ये भाजपचे किरण देशमुख, कोठे परिवार, नितीन नरोटे, अमोल शिंदे, विनोद भोसले, श्रीदेवी नागेश वल्लाळ, अनंत चंदनशिवे, जयकुमार माने, बाबा मेस्त्री, किशन जव यांच्यासह अनुकूल आरक्षण हे पार पडलंय. मात्र माजी उपमहापौर राजेश काळे, शिवा बाटलीवाला यांची अडचण झाली. सोलापूर शहरामध्ये हुतात्मा स्मृती मंदिरात महापालिकेचे एकशे दोन जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. यामध्ये पन्नास टक्के आरक्षणानुसार महिलांसाठी बावन्न जागा आरक्षित झाल्यात. ओबीसींसाठी सत्तावीस जागा असून त्यातील चौदा जागेवर महिलांना संधी मिळणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावन्न जागा असल्या तरी त्यातील अठ्ठावीस जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीसाठी पंधरा जागा राखीव असून त्यातील आठ जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीच्या दोन जागांपैकी एक जागा महिलांसाठी असणार आहे. एकंदरीतच एकशे दोन जागांपैकी एकावन्न जागेंवर महिलांना निवडणुकीची संधी असणार आहे. या आरक्षण सोडतीचं वैशिष्ट्य म्हणजे सोलापूर शहरातील सर्व मातब्बरांचे गड हे सुरक्षित राहिलेत. प्रस्थापित नेत्यांसाठी अनुकूल आरक्षण निघालेलं असताना गेल्या पंचवार्षिकमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेले माजी उपमहापौर राजेश काळे यांची मात्र अडचण झाले. काळे यांच्या प्रभाग चोवीसमधील अनुसूचित जमाती महिलांसाठी आरक्षण पडल्यानं त्यांची अडचण झाली आहे. याशिवाय गेली अनेक वर्ष सभागृहात प्रतिनिधित्व करणारे शिवा बाटलीवाल यांच्यासाठी प्रतिकूल म्हणजे अनुसूचित जाती महिला आरक्षण पडलंय, त्यामुळे बाटलीवाल यांचीही अडचण झाली. महापालिकेचे आरक्षण सोडत ही भाजपसाठी अनुकूल निघाल्याचं दिसून येत आहे. या महापालिका निवडणुकीत नवे चेहरे हे सभागृहात दिसू शकतात. कोठे परिवारासाठी तीन प्रभाग हे सुरक्षित असून कुटुंबातील किती व्यक्ती आणि कोणकोणत्या प्रभागामधून लढणार याची उत्सुकता आहे. माजी आमदार दिलीप माने यांचे बंधू जयकुमार माने यांची महापालिकेमधील एंट्री ही सुरक्षित झाली.